हॅलो नमस्कार, मी मिनल स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला माझी देवपूजा दाखवणार आहे. तर देवपूजा ही सोप्या साध्या पद्धतीने मी करत असते. तर जे कोणते नियम मला माहिती आहे, जसं देवांना अंगोळ कशी घालायची, त्यानंतर काही सोप्या सोप्या टिप्स ज्या को देवाला देवपूजा करताना आपल्याकडनं चुका होतात, तर ते तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, इतरांना देखील शेअर करा. व्हिडिओला सुरुवात केलेलीच आहे. सगळ्यात अगोदर घरातलं सगळं काम करून घेतलं आणि देवपूजा करायला घेतली. तर देवपूजा करताना मला शांत आणि जास्त वेळ देऊन मला देवपूजा करायची असते, कारण देवपूजा केल्यानंतर घरामध्ये जी काही प्रसन्नता येते, जी काही पॉझिटिव्ह एनर्जी येते ना, तर ती खूप छान वाटतं, बरं वाटतं. त्यामुळे बघा आता सकाळी सकाळी छान असं आंघोळ वगैरे झाली, देवपूजा करायला घेतली. तर देवपूजा करायच्या अगोदर छान असं आपल्यालासुद्धा बसायला एक आसन घ्यायचं आहे, कारण आपण जी पूजा करतो ती आपल्या स्वतःला लागू पडली पाहिजे. कारण आपण आसन नाही, आसनावर नाही बसून पूजा केली तर आपल्याला त्याची म्हणजे जी काय आपण पूजा केलेली आहे ती आपल्याला लागू पडत नाही, असं मी एका ब्राह्मणाकडनं ऐकलेलं होतं. त्यामुळे मग मी तेव्हापासून म्हणजे आधीपासूनच घेते, पण आसन हे कंपल्सरी घ्यायचंच पूजा करताना. त्यानंतर बघा पूजा करायच्या अगोदर जे सगळे देव आहे ना, तर ते आंघोळ घालताना दोन पद्धतीमध्ये आंघोळ घालायची. एक तर ता ताटामध्ये जेव्हा आपण देव घेतो तर सगळे एकत्र देव घेऊन आंघोळ घालायची नाही. एक एक देव घ्यायचा, एक एक देवाची छान आंघोळ घातली की त्यांचं पाणी दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचं, कारण एकाच दुसऱ्या देवाचं पाणी दुसऱ्या देवाला उष्ट पाणी लागत नाही त्यामुळे. नाहीतर मग दुसरं असं की आपण एक एक देव हातामध्ये घेऊन असं वरतून त्यांना छान अशी आंघोळ घालू शकते, म्हणजे एका देवाचं पाणी दुसऱ्या देवांना लागत नाही. त्यानंतर बघा सगळ्या देवांची छान अशी आंघोळ घालून घेतली. रोजची साधी देवपूजा असते, त्यामुळे मग अशी देवाला साध्या पाण्याने आंघोळ घालते. पण इतर वेळी जर पंचामृताने आणि नाही तर मग आपलं प पितांबरीने मी आंघोळ पितांबरीने मी देव स्वच्छ करते. त्यानंतर देवपूजा करायच्या अगोदर हळदी कुंकू स्वतःच्या कपाळी लावून घेते, कारण देवपूजा करायच्या अगोदर स्वतःलासुद्धा हळदी कुंकू लावायचं असतं. त्यानंतर आता देवपूजा करायच्या वेळेस देवघर हे सा छान असं स्वच्छ पुसून घेतलं, सगळीकडची धूळ वगैरे सगळं छान असं क्लीन केलं. त्यानंतर जे बसणं आहे ना, तर ते बसणं मी ओलं करून घेते, कारण माझ्या आजीने सांगितलं की ओलं बसणं घ्यायचं, देव अगदी व्यवस्थित बसतात आणि वस्त्रसुद्धा असं इकडे तिकडे हलत नाही. त्यानंतर बघा आता देव सगळे व्यवस्थित मांडून घेतले. देव मांडताना शंख जो ठेवलेला आहे, शंखामध्ये शंखामध्ये मी रोज असं पाणी भरून ठेवते आणि देव जिथल्या तिथे रोजच्या जी रोजची जी जागा आहे देवाची ती तिथेच मी सगळे देव ठेवते. त्यानंतर कवड्या कवड्या ठेवायला जी काही कवड्या मी तांदळामध्ये ठेवते, त्यामुळे तांदूळ कधीही ता सफेद ठेवायचे नाही, त्याच्यामध्ये पहिले हळदी कुंकू व्हायचं आणि मग आपण कवड्या ठेवायच्या. किंवा कासव जरी तुम्ही तांदळात ठेवत असेल किंवा इतर काही गोष्टी अन्नपूर्णा माता, तर त्या गोष्टी आपण तांदळात ठेवायच्या अगोदर त्याला छान असं हळदी कुंकू वाहून घ्यायचं आणि मग आपण देव विराजमान करायचे. त्यानंतर छान अशा कवड्या ठेवल्या. त्यानंतर बघा तिथे कासव ठेवायचं होतं, त्यालासुद्धा छान असं हळदी कुंकू वाहून घेतलं. आणि ह्या गोष्टी करताना काय होतं ना की खरंच खूप मनाला छान अशी शांतता भेटते. आणि देवपूजा माझी घरातली एकदा सकाळी सकाळी झाली की घरामध्ये अगदी पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि आपल्या घरात देवी लक्ष्मीचा सुद्धा वास राहतो आणि दिवस अगदी अगदी फ्रेश जातो. काहीच वि देवपूजा करताना डोक्यामध्ये काहीच विचार येत नाही. सतत निगेटिव्हिटी जी आपल्या दिवसभर भरलेली असते डोक्यामध्ये ती देवपूजा करताना बिलकुलही येत नाही. खूप छान प्रसन्न वाटतं मला तरी. त्यानंतर बघा दिवा प्रज्वलित करून घेतला. तर देवांना छान अंघोळ घालून विराजमान केलं. त्यानंतर दिवा प्रज्वलित केला. त्यानंतर जे देवाचं जलपात्र आहे, देवासाठी जे काही जलपात्र आहे ते रोज असं तांब्याचं छोटंसं जलपात्र त्यामध्ये पाणी भरून ठेवत असते देवासाठी. त्यानंतर बाळकृष्ण भगवानांना रोज असा एक ड्रेस घालतेच मी. तर खूप सवय झालेली आहे, छोटासा बाळकृष्ण आहे त्यामुळे रोज असं नवीन नवीन वस्त्र मी घालत असते. मी स्वतःसुद्धा वस्त्र बनवलेले आहे देवांसाठी, तर ते सुद्धा मी घालते. त्यानंतर बघा छान देवाला अष्टगंध लावून घेते. अष्टगंध हा सगळ्या देवांना चालतो. जर पुरुष देव स्त्री देव असतील तरीही अष्टगंध कंपल्सरी सर्व देवांना आपण लावू शकतो. पण ज्या स्त्री देवता असतात त्यांना, माता लक्ष्मी असतात त्यांना आपण हळदी कुंकू लावायचं आणि पुरुष देवतांना आपण अष्टगंध लावायचा. तर अशा पद्धतीने छान सर्व देवांना अष्टगंध लावून घेतला. त्यानंतर बघा हळदी कुंकू वाहून घ्यायचं. देवी देवी माता ज्या देवी माता आहेत, देवी लक्ष्मीचे जे काही मूर्ती फोटो असतील त्यांनासुद्धा छान असं हळदी कुंकू वाहून घ्यायचं. आणि अशी पूजा करत असताना काय करायचं, एका साईडला जप करत राहायचा. श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करू शकतात, काही तरी दुसऱ्या कोणत्या ना कोणत्या देवाचा आपण मनामध्ये तोंडामध्ये उप उप उच्चार करत राहायचा देवाचा. त्यामुळे काय होतं ना की आपले मन आपल्या पूर्ण देवाच्या पूजेस पूजे पूजेसाठीच लागतं. कारण आपण इतर वेळी आपल्या डोक्यामध्ये सतत बऱ्याच वेळा असंही होत असेल की आपण देवपूजा करतोय पण डोक्यामध्ये सतत काहीतरी दुसरेच विचार चालू असतात. माझ्यासोबतही असंच व्हायचं. पण मी देवपूजा करताना कंटिन्युअसली देवाचेच जप म्हणते, नाही तर मग देवाचं काहीतरी एखादं भजन वगैरे म्हणा, काहीतरी मी तोंडामध्ये चालूच असतं. त्यामुळे मग मला पूजा करताना खूप छान वाटतं. तुम्हीसुद्धा नक्कीच ट्राय करा. त्यानंतर बघा छान फुलं वगैरे वाहून घेतली. देवासाठी झेंडूची फुलं किंवा व्हाईट सफेद फुलं असतील तरीही मी सगळे मिक्स असे फुलं वाहते देवाला. खूप छान दिसतं देवघर आणि फुलं वाह वाहिले की देवघर अजूनच प्रसन्न आणि खुलून दिसतं देवघर. त्यानंतर बघा छान अशी देवापुढे छोटीशी अशी रांगोळी काढून घेत असते. पावलं आणि स्वस्तिक नाही तर ओमपान ओम वगैरे काढतच असते. तर छोटीशी अशी रांगोळी काढली की त्यावरती सुद्धा छान असं हळदी कुंकू वाह वगैरे वाहून घ्यायचं. रांगोळी तशीच ठेवायची नाही.
तर पूजा करून झाली की देवाची जी काही देवाचं आंघोळीचं जे पाणी असतं ते आपण तुळशीला न घालता दुसऱ्या झाडांना घालायचं आहे, कारण देवांचं उष्ट पाणी तुळशी मातेला घालायचं नाही. तर छान पद्धतीने माझी आजची देवपूजा झालेली आहे. तर गुरुवार होता, छान अशी देवांची नित्यसेवा केली. स्वामी समर्थ महाराजांचं श्रीयंत्र जे आहे ते त्याचंसुद्धा श्री सुक्तमाचं पठण करून त्यावरती कुंकुमचरण केलं होतं. त्याचासुद्धा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच जाऊन व्हिजिट करा. अशा पद्धतीने छान माझी सो साधी सोपी अशी रोजची देवपूजा असतेच. कशी वाटली व्हिडिओ? आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. खूप खूप सपोर्ट करा आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. भेटते आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.